सत्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवात चित्रपट निर्मात्या पायल कपाडिया यांच्या All We Imagine is Light या चित्रपटाला ग्रां प्री पुरस्कार मिळाला असून हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय निर्मात्या ठरल्या आहेत. या ऐतिहासिक कामगिरीबद्दल भारताला अभिमान आहे, असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चित्रपटाच्या संपूर्ण चमूचं अभिनंदन केलं आहे. या निमित्तानं भारताची उल्लेखनीय प्रतिभा, समृद्ध सर्जनशीलतेची झलक जगभरात पोहोचली आहे. हा पुरस्कार भारतीय चित्रपट निर्मात्यांच्या नव्या पिढीला प्रेरणा देणारा आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. यंदाच्या कान चित्रपट महोत्सवामध्ये भारताची कामगिरी अभूतपूर्व ठरली आहे. दोन चित्रपट निर्माते, एक अभिनेत्री आणि एक छायाचित्रणकार पुरस्कार विजेते ठरले आहेत. यंदा या महोत्सवात भारतीय कलावंतांची जागतिक स्तरावर प्रशंसा आणि कौतुक झालं आहे. एफ टी आयचे माजी विद्यार्थी संतोष सिवन, पायल कपाडिया, मैसम अली, चिदानंद नाईक यांनी या महोत्सवात आपली चमक दाखवली.